श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणजे श्री दत्तगुरूंचा अवतार, भक्तांचा आधार आणि जीवनाचा खरा प्रकाश. अक्कलकोटचे स्वामी आपल्या भक्तांना प्रत्येक संकटामध्ये हात धरून पुढे नेतात आणि त्यांच्या हृदयात भक्तीचा दीप प्रज्वलित करतात. मित्रांनो, असं असलं तरीही अनेक लोकांना, अनेक भक्तांना अनेक वेगवेगळ्या प्रकारची संकटं असतात, समस्या असतात, प्रश्न असतात आणि त्यासाठी आपल्याला एकच ठिकाण मिळतं आणि ते म्हणजे स्वामी. स्वामीपाशी जाता सर्व प्रश्न मार्गी लागतात. त्यांची सेवा आपण जर मनोभावे केली, त्यांना प्रार्थना केली, त्यांचा जप केला, त्यांचे मंत्र म्हटले आणि आपण तन मन धनानं त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जर त्यांची भक्ती करीत राहिलो तर स्वामी नक्कीच आपल्या पाठीशी उभे राहतात. स्वामींच्या अनेक वेगवेगळ्या सेवा आहेत. मित्रांनो, आज मी तुम्हाला जी सेवा सांगत आहे ती सेवा अत्यंत प्रभावी आणि तात्काळ फळ देणारी अशी आहे. ही सेवा स्वामींना अत्यंत प्रिय आहे. मित्रांनो, ही सेवा विशेषतः गुरुवारी केली जाते, कारण गुरुवार हा स्वामींचा पवित्र वार आहे आणि ही सेवा केल्यामुळे ग्रहदोष आणि जीवनातील अडथळे दूर होतातच, पण घरामधील नकारात्मक ऊर्जा जी आहे तीही निघून जाते आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता येते. आणि ही सेवा जी आहे ही सेवा तुमच्या मनाला शांती, शरीराला आरोग्य आणि जीवनाला समृद्धी देते. तर मित्रांनो, ही सेवा कोणती आहे, काय आहे, कशा प्रकारे करायची, कधी करायची, या सेवेचे फलित काय, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ही सेवा आहे पुष्पांजली सेवा. तर मित्रांनो, ही जी पवित्र पुष्पांजली सेवा आहे ही सेवा आपण कशा प्रकारे करायची ते सविस्तर समजावून घेऊया. तर या सेवेसाठी आपल्याला स्वामी समर्थांची मूर्ती किंवा त्यांचं चित्र किंवा त्यांचा फोटो आपल्याला लागेल. सोबतच तुळशीच्या मंजुळा म्हणजेच मंजिरी आपल्याला लागतील. तर तुळशीच्या झाडावरील ताज्या मंजिरी आपल्याला किमान अकरा किंवा एकवीस घ्यायच्या आहेत. फुलं लागतील, त्यामध्ये मोगऱ्याची फुलं असू द्या, गुलाब असू द्या, कमळ असू द्या, एखादा हार असू द्या, बेलपत्र मिळाले तर उत्तमच आहे. गाईचं शुद्ध दूध जे आहे हे गाईचं शुद्ध दूध एक लिटर, त्यानंतर शुद्ध जल जे आहे हे जल एक लिटर आणि नारळ आपला आवर्जून घ्यायचा आहे. तो नारळ म्हणजे शुभ संकल्पासाठी. सोबतच धूप, अगरबत्ती आणि तुपाचा दिवा, कारण का धूप, अगरबत्ती आणि दिवा असल्यामुळं भक्तिमय माहोल त्या ठिकाणी बनला जातो. आणि शेवटी पूजा संपल्यानंतर खडीसाखर आपल्याला म्हणा किंवा पेढे म्हणा किंवा शिरा म्हणा किंवा फळं म्हणा प्रसाद म्हणून लागणार आहे, तर प्रसाद म्हणून या गोष्टी लागतील. सोबतच एखादं तांब्याचं पात्र, चंदन, हळद आणि स्वच्छ कपडा मूर्ती पुसण्यासाठी. तर एवढ्या वस्तू आपला या सेवेसाठी, या पूजेसाठी लागणार आहेत. तर ही सेवा कशी करायची हे व्यवस्थित समजावून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, स्वामी समर्थांची पुष्पांजली सेवा कशी करायची? तर मित्रांनो, ही पूजा अगदी सोपी आहे, फक्त ते मनोभावे आणि विश्वासाने करा. उद्या गुरुवार आहे, स्वामींना समर्पित असा हा वार आहे, त्यामुळे ही सेवा विशेष फलदायी होऊ शकते. तर मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी आपला ही पूजा करताना सकाळी लवकर उठायचे, स्नान वगैरे करायचे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि पूजेची जी जागा आहे ती पूजेची जागा स्वच्छ करायची. त्या ठिकाणी स्वच्छ कपडा आपला पसरून ठेवायचा आहे आणि ते एखादा पाट असेल तर पाटही ठेवून द्या. त्या पाटावर तुम्ही स्वच्छ कपडा वगैरे त्या ठिकाणी टाकू शकता आणि त्यावर मधोमध स्वामींची मूर्ती किंवा चित्र आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि यानंतर पूजा सुरू करण्यापूर्वी धूप आणि अगरबत्ती लावायची. तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपला प्रज्वलित करायचा आहे की जेणेकरून माहोल जो आहे हे भक्तिमय होऊ शकतं. मित्रांनो, हे झाल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांची स्तुती करायची. स्तुती येत असेल तर स्तुती करा. तर या ठिकाणी तुम्ही स्वामी समर्थांचा जो मंत्र जप आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, हा कमीत कमी एक एकवीस वेळा एक्केचाळीस वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि यानंतर जो संकल्प आहे तो संकल्प आपल्याला सोडायचा आहे. आणि संकल्प सोडताना दोन्ही हात जोडून डोळे बंद करून आणि स्वामींना प्रार्थना करायची, त्यांचं स्मरण करायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. त्यावेळेस आपला म्हणायचं आहे, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, हे स्वामी महाराज. आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव सांगायचं आहे. आज गुरुवारच्या शुभदिनी तुळशीच्या मंजुळेसह तुमची पुष्पांजली सेवा मनोभावे करीत आहे. माझ्या कुटुंबावर सुख, शांती आणि समृद्धीची कृपा करा. माझ्या समोरची सर्व संकटं, समस्या, प्रश्न, अडचणी, दुःख दूर करा. आणि मित्रांनो, हा संकल्प केल्यानंतर स्वामींची जी मूर्ती आहे त्या मूर्तीला एका स्वच्छ ताटामध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये स्वामींना स्वच्छ गंगाजलानं, शुद्ध गंगाजलानं स्नान घालायचं आहे. आणि स्नान घातल्यानंतर कपड्यानं स्वच्छ हलक्या हातानं मूर्ती पुसून घ्यायची. आणि हे करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जो स्वामींचा मूलमंत्र आहे तो म्हणत राहायचा आहे. आणि त्यानंतर स्वामींची जी मूर्ती आहे ती यथोचित अशी त्या स्वच्छ कपड्यावर पाटावर ठेवून द्यायची. आणि त्यानंतर मूर्तीला चंदनाचा लेप लावायचा आहे. आणि चंदनाचा लेप लावताना आपला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र उच्चार करायचा आहे. मित्रांनो, पुष्पांजली सेवा करत असताना तुळशीच्या मंजरी, मोगऱ्याचे फुलं आणि बेलपत्र एका स्वच्छ पात्रात आपला ठेवून द्यायचे आणि तांब्याचा जो लोट्या आहे त्यामध्ये शुद्ध दूध आपल्याला तयार ठेवायचं आहे. तर ही सेवा करताना यातला क्रम सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो कसा करायचा ते समजावून घ्या.
तर दूध अर्पण अगोदर आपल्याला करायचं आहे. स्वामींच्या मूर्तीवर किंवा चित्रासमोरील पात्रामध्ये शुद्ध दूध हळुवारपणे आपल्याला ओतायचं आहे आणि हे ओतत असताना स्वामींचा जो मंत्र आहे तो मंत्र म्हणत राहायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि यानंतर तुळशीच्या ज्या मंजुळा आहेत या अकरा असतील, एकवीस असतील, तुम्हाला ज्या घ्यायच्या त्या घ्या. त्या तुळशीच्या सर्व मंजुळा हळुवारपणे स्वामींच्या मूर्तीवर अर्पण करा. प्रत्येक मंजुळेसोबत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करा आणि बेलपत्र फुलं अर्पण करताना, हार घालताना हे आपला मंत्रजप जो आहे तो चालू ठेवायचा आहे. अक्षता अर्पण करायची, तांदूळ स्वामीसमोर अर्पण करायचे आहेत आणि मंत्र जो जप आहे श्री स्वामी समर्थ हा आपला म्हणत राहायचा आहे. आपण ही जी सेवा करत आहोत ही सेवा पुष्पांजली असली तरी या ठिकाणी मंत्र जपही महत्त्वाचा आहे की आपलं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते एकाग्र असलं पाहिजे, आपली श्रद्धा असली पाहिजे, आपला पूर्ण विश्वास त्या ठिकाणी स्वामीवर असला पाहिजे. एकाग्र मनानं आपण ही स्वामींची सेवा करायची, पूजा करायची. आणि यानंतर जो नारळ आहे तो नारळ आपण हातामध्ये घ्यायचा, दोन्ही हातामध्ये घ्यायचा आहे, कपाळी लावायचा आहे आणि कपाळी लावताना तुमच्या ज्याही मनोकामना इच्छा ज्या आहेत त्या नारळापाशी त्या बोलायच्या आहेत आणि तो नारळ आपण स्वामींच्या मूर्तीसमोर ठेवून द्यायचा आहे. आणि त्यावेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्रोच्चार आपल्याला अकरा वेळा करायचा आहे आणि त्यानंतर तो नारळ आपण मूर्तीसमोर ठेवून द्यायचा. आणि हे झाल्यानंतर मित्रांनो आपल्या या ठिकाणी स्वामींची आरती करायची. तुम्हाला जी ही आरती येत असेल ती आरती तुम्ही म्हणू शकता. आरती झाल्यानंतर मग प्रार्थना करायची. प्रार्थना अत्यंत महत्त्वाची आहे, कारण का प्रार्थनेमध्ये खूप ताकद असते आणि ज्यावेळेस आपण प्रार्थना करतो ती प्रार्थना कधीच वाया जात नाही आणि स्वामींना केलेली प्रार्थना तर वाया जाणं शक्यच नाही. त्यामुळं नक्की या ठिकाणी आपला प्रार्थना करायची. तर प्रार्थना करताना आपला म्हणायचं आहे, हे स्वामी, माझी ही तुळशी मंदिरची पुष्पांजली सेवा स्वीकार करा. माझ्या आयुष्यातील सगळ्या अडचणी, सगळे प्रश्न, सगळ्या समस्या, सगळं दुःख दूर करा आणि सोबतच माझ्या कुटुंबावर, माझ्यावर तुमची सदैव कृपा राहू द्या. तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहावा ही तुमच्या चरणी माझी मागणी आहे. तर मित्रांनो, ही प्रार्थना झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी जो प्रसाद म्हणून खडीसाखर असेल किंवा पेढा असेल, शिरा असेल, फळं असतील, जेही काय असेल ते त्या ठिकाणी आपण वाटायचे. कुटुंबांनाही आपण त्या ठिकाणी सर्वांना तो प्रसाद म्हणून द्यायचा आहे. तर मित्रांनो, ही अशी सरळ, साधी आणि सोपी सेवा आहे. परंतु सेवा सोपी आहे, साधी आहे, सरळ आहे, परंतु फलित मोठं आहे, फळ मोठं आहे. या सेवेमुळे तुमचं कुठलंही काम होऊ शकतं. तुम्ही कितीही अडचणीत असा, कोणत्याही संकटात असा, कितीही मोठी समस्या तुमच्यासमोर असू द्या, तुमचे प्रश्न मार्गी लागणार, तुमचं संकट दूर होणार, तुमच्या समस्या सुटणार, तुमचे प्रश्न निकाली निघणार आणि तुमचं दुःख दूर होणार. कारण का या सेवेमध्ये ताकद आहे. फक्त श्रद्धा आणि विश्वास हा महत्त्वाचा आहे. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने प्रत्येक गुरुवारी ही सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा या सेवेचा चमत्कार तुमच्या जीवनामध्ये कसा आनंद घेऊन येतो. नक्कीच स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. ही सेवा अत्यंत प्रभावी आहे, नक्की करून बघा. ही सेवा अत्यंत साधी, सरळ, सोपी आहे, नक्की करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, स्वामी समर्थांची ही तुळशी मंदिरची पुष्पांजली सेवा केवळ पूजा नाही, तर तुमच्या हृदयाला स्वामींच्या चरणाशी जोडणारा एक पवित्र बंधन आहे. जेव्हा तुम्ही स्वामींना मनापासून स्मरता आणि तुळशीच्या मंजिरी अर्पण करता, तेव्हा ते तुमच्या प्रत्येक संकटामध्ये तुमच्यासोबत असतात. मग उद्या गुरुवार आहे, तर नक्की ही सेवा सुरू करा. आणि हो मित्रांनो, तुम्हाला ही पूजा कशी वाटली, तुमचे अनुभव नक्कीच काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून स्वामींच्या अशा भक्तिमय सेवांचा आनंद तुम्हाला मिळत राहील. श्री स्वामी समर्थ.